नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आता सकाळ सकाळी आरवी बघा आमची ट्रॅडिशनल लुकमध्ये साडी वगैरे तिला नेसलेली आहे आणि चाललेले आहे. रक्षाबंधन आहे त्यांच्या स्कूलमध्ये, तर त्याचं सेलिब्रेशन होणार आहे.
चला, बटन दाब. Very good. आता इथे लिफ्ट. भैया, तू पण दाब बटन. दाब. येते का? हा, नाही येत. नाही येत भैया, छोटा आहे ते. मोठं कोण आहे? तू मोठे. हां, मग तू बटन दाबा. आली, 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 लिफ्ट आली. हैया, हैया, हैया. बघ दीदी कशी करायला आले. भैया, दीदी कशी करते? कोण आले तिथे? बघू आरवी इकडं.
बांगड्या पडल्या वाटतं.
कशी दिसते बघू.
अरे, बांगड्या कुठे टाकल्यास तू?
बघा, आरवीला साडी नेसल्यामुळे खूप खुश झालेली आहे आणि तिला स्कूलमध्ये मज्जा येणार आहे. आरवीला आता साडी घातलेली आहे. बघूया पायऱ्या कशी उतरते आहे. तर आरवी बरोबर हळूहळू गेलेली आहे.
Very good.
आता आमची बस येणार आहे, स्कूल बस, तर त्याच्या वाट बघत बसलेलो आहे आम्ही.
भैया, हातात बघ माझ्या स्नेक आलाय. ट्रॅक्टर आलाय, ट्रॅक्टर. माझ्याकडे बघ.
तर चला आता बाय बाय, कारण आरवीची बस आलेली आहे आणि तुम्हाला बाकीचा जो पार्ट आहे तर तो उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर thank you, thank you so much.